मी म्हणतो जे आले त्यांना पण मला सुद्धा पाडायला पाहिजे अशाला अशाला उगीच का केलं करा पाडा सगळ्यांना खलास करून टाक मारून टाक टाका कशात कमी पडली कशात कमी पडली नाही कशात कमी पडली मला सांग अपेक्षित ठीक आहे नाही मिळालं तो एक भाग झाला का नाही मिळालं आणि का लोकांनी मतदान केलं नाही मी उलट प्रश्न विचारतो हो। का दिलं नाही मतदार मी म्हणतो जे आले त्यांना पण मला सुद्धा पाडायला पाहिजे कशाला कशाला उगीच जे तुम लोक तुमच्याशी झटतात झगडतात तुमच्या मूलभूत सुविधांसाठी तुम्हाला संपूर्ण हे करतात या अगोदर का झालं नाही याचं मोजमाप कधी होणार आहे का नाही कधी लोक करणारच का नाही लोकशाहीतले तुम्ही लोक राजे आहात कधी करणार कधी कधीतरी केलं पाहिजे आज मला सांगा ना हिचं ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही कारण का काय का देणार मला सांगा ना लोकांनी ठरवलं पाहिजे आज जर समजा निवडणुका एक माझं तर एक प्रामाणिकपणे एक मत आहे की मुला माझी एक मी आपल्याला एक रिक्वेस्ट करतो हात जोडून की तुम्ही जे असं मला प्रश्न विचारतं लोकांना सव्वे करा की म्हणलं का तुम्ही असं केलं कशा करता महाराज साहेब मिनिट पडमत का केलं करा पाडा सगळ्यांना खलास करून टाका मारून टाका ज्या लोकांनी तुमच्याशी झटले त्यांनाच तुम्ही मारणार आणि ज्यांनी तुमच्यासाठी एवढे वर्ष ज्यांनी ज्यांनी त्यांना तुम्ही मतदान भरपूर मतं दिले काय केलं hay que leer,